तुम्ही घ्या.
मॅडम, तिथं एक काढूया आपल्या या इकडं. छान केलंय. सगळं टेस्ट करा.
सुदृढ आणि सक्षम करण्याचे वचन देत आहे. राष्ट्रीय पोषण महिना या कालावधीत मी प्रत्येक घरापर्यंत योग्य पोषणाचा अर्थ, पौष्टिक आहार, स्वच्छ पाणी, देशव्यापी लोक चळवळ बनवेन. प्रत्येक घर, प्रत्येक प्रत्येक.
आणि प्रत्येकाने याचा आदर्श घेऊन आपल्या गाव पातळीवर किंवा आपल्या समन्वयांमध्ये, नातेवाईकांमध्ये जी बाळं असतात.
आपल्या माननीय पंतप्रधानांच्या कल्पनेतून साकारलेला उपक्रम आहे. दोन हजार अठरा पासून दरवर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये हा उपक्रम साजरा केला जातो. दरवर्षी वेगळी वेगळी कोणती तरी एक थीम दिलेली असते आणि त्या थीम अंतर्गत संपूर्ण महिनाभर त्याचे जे काही उपक्रम आहेत ते राबवायचे असतात. या उपक्रमामध्ये यावर्षीची जी थीम आहे त्या थीममध्ये सहा घटक दिलेले आहेत. त्या सहा घटकांमध्ये लठ्ठपण लठ्ठपणा हटाव किंवा लठ्ठपणा निर्मूलन असेल, ॲनिमिया निर्मूलन हा एक विषय आहे. त्याचप्रमाणे स्तनपान आणि शिशुपोषण हा पण त्यांनी विषय समाविष्ट केलेला आहे. त्यानंतर आधार आकार आकार हा अभ्यासक्रम जो आहे तो पूर्वशालेय शिक्षणासाठी जो आकार अभ्यासक्रम आहे, त्याच्या जोडीला आधारशिला हा देखील अभ्यासक्रम इंट्रोड्यूस झालेला आहे. त्याची देखील या ठिकाणी आपण मांडणी केलेली आहे. त्यानंतर शून्य ते तीन वयोगट, शून्य ते तीन म्हणजे बाळ आईच्या गर्भामध्ये असताना तेव्हापासून ते बाळ तीन वर्षाचं होऊन ते बाळ अंगणवाडीमध्ये प्रवेश करेपर्यंत जे काही उपक्रम पालकांनी घ्यायचे असतात किंवा घरच्या गटासाठी सुद्धा देखील एक अभ्यासक्रम आहे की जो लोकांना माहिती नसतो, तर तो आरंभ किंवा नवचेतना या माध्यमातून या ठिकाणी आपण मांडणी केलेली आहे. त्याची जनजागृती करण्या करण्यासाठीच या उपक्रमामध्ये तो उपक्रम समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्यानंतर पोषण चौपाल, पोषण चौपाल म्हणजे स्थानिक ज्या काही भाज्या आपल्या गावस्तरावरती उपलब्ध होतात त्या भाज्यांच्या पाककृती असतील किंवा त्या भाज्या आपल्या आहारामध्ये समाविष्ट करून.
आपण आपलं आरोग्याचं संवर्धन कसं केलं गेलं पाहिजे त्यासाठी पोषण चौपालाच्या माध्यमातून जे दहा अन्नगट आहेत ते दहा अन्नगट त्याची देखील या ठिकाणी मांडणी केलेली आहे. त्याचप्रमाणे पोषण मटक्याची मांडणी केलेली आहे. त्यानंतर आपल्याकडे जी काही वनौषधी गाव स्तरावरती असतात की त्या वनौषधींचा आपल्या दैनंदिन वाप दैनंदिन जीवनामध्ये वापर होतो, तर त्याच्यासाठी पोषण वाटिका हा देखील एक उपक्रम आमच्या अंगणवाडी स्तरावरती देखील राबवला जातो आणि तो पोषण वाटिका त्याचा छोटा मिनी मॉडेल आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे. त्यानंतर या वर्षीची सगळ्यात महत्त्वाची थीम अशी ठेवलेली होती आहे की पुरुष पालक पुरुष पालकांचा बाळाच्या संगोपनामध्ये पुढाकार. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आज असा उपक्रम राबवलेला आहे की पुरुष पालकांनी पाककृती बनवून आणायच्या आहेत आणि त्या पाककृतींचं या ठिकाणी प्रात्यक्षिक मांडलेलं आहे आणि त्या प्रात्यक्षिकाला आलेल्या मान्यवरांकडून त्या सर्व बाबा पालकांना आणि बाबा पालकांनी बनवलेली पाककृती बाबा पालकांना यायला जर वेळ नसेल तर आई पालक इथं आलेली आहे आणि त्या प्रत्येक अंगणवाडीतून एक पाककृती कंपल्सरी आम्ही मागवलेली आहे इथं आणि त्या बाबा पालकांना आम्ही या ठिकाणी बक्षिसाची देखील हे केलेली आहे, सुविधा उपलब्ध केलेली की जेणेकरून बाळांच्या संगोपनामध्ये काय अडचणी येतात, आहार कशा पद्धतीनं बनवला गेला पाहिजे, या सर्व गोष्टी जनमानसापर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक उपक्रम जो आहे तो थीममध्ये त्यांनी समाविष्ट केला आहे आणि त्या थीमला या ठिकाणी साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आणखीन एक शेवटची थीम जी आहे त्याच्यामध्ये प्लास्टिक निर्मूलन किंवा प्रदूषणावरती देखील आपल्याला जनजागृती पूर्ण महिनाभर करायची आहे. तर त्या संदर्भातले जे विविध प्रकारची प्रदूषणं आपल्या आजूबाजूला दिसून येतात त्याचे देखील काही कटआउट्स आपण लावले आहेत.
त्या I C डीच्या विभागाचं काम अगदी जवळून पाहते. सभापती म्हणून पण पाहिले, त्या कमिटीचे सदस्य म्हणून पाहिले. अगदी कुठल्याही योजना येऊ देत, प्रत्येक योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवणं हे तर काम त्यांचं झालेलंच आहे. पण त्यांच्या ज्या शासकीय ज्या त्यांना नियमाची कामं जी घालून दिलेली आहेत तर त्यासुद्धा त्या इतक्या प्रामाणिकपणे पार पाडतात. आणि आपण पाहतोय हे बालकांच्या बाबतीतच जास्त करून त्यांच्या ह्या योजना आहेत. तर ही आज आजची जी बालकं आहेत ती उद्याची आपले भावी देशाचे आधारस्तंभ आहेत आणि ती बालकं सुदृढ आणि निरोगी कशी राहिले पाहिजेत ह्या दृष्टीने यांचे हे प्रोग्राम चालू असतात. आणि त्यातलाच एक भाग म्हणला तर आज जे पोषण आहार आहे, तर पोषण आहार आणि त्यांनी प्रात्यक्षिक सुद्धा मांडलेले आहे. ती जी प्रात्यक्षिक आहे ती लोकांच्यापर्यंत त्यांचं अवेअरनेस झालं पाहिजे आणि लोकांच्यापर्यंत ती प्रात्यक्षिक कशा पद्धतीने आहार केलेला आहे तो पोहोचला पाहिजे. आपण आता पाहतोय की फास्ट फूडचा जमाना आहे, त्याच्यात मग त्यांचे तुमचे जंक फूड आहे, परत तुमचं पिझ्झा आहे, बर्गर आहे, चायनीज आहे, ह्या बाबीकडं बालकांचं सुद्धा आणि पालकांचं सुद्धा जास्त भर असतो. तर हे शरीराला खूप अपायकारक आहे. आता आपल्याला चटके मॅडमनी सांगितलं की साखर ही शरीराला किती अपायकारक आहे. म्हणजे पांढरे पदार्थ, तुमचं मैदा असेल, व्हीट असेल, साखर असेल, तर त्यावरून त्यांनी सखोल असं मार्गदर्शन तुम्हाला केलेलंच आहे. आणि ह्या ज्या फास्ट फूडमुळं जी आवेळीच मुलांना जो काही आजार जे आहेत आपल्याला चाळीशी पन्नाशी नंतर उद्भवतात, पण आपण आता पाहतोय अगदी दहा बारा वर्षाच्या मुलांना सुद्धा शुगरचं प्रमाण त्यांच्या सुद्धा आढळतंय आणि अगदी कमी वयात त्यांच्यात लठ्ठपणा असतोय, बऱ्याचशा बाबी डोळ्यांचे आजार आहेत. म्हणजे हे आपण फास्ट फूडच्यामुळेच आपल्याला हे आपल्याला आजार लवकरच मुलांच्या दिसून येत आहेत आणि हे थांबवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण जे ह्यांनी आज प्रात्यक्षिक मांडलेले आहे ते पालकांनी थोडंसं निरीक्षण करून कुठले आहार आपल्या बालकांना दिले गेले पाहिजे, ते थोडंसं त्यांनी निरीक्षण करून ते त्याचं अनुकरण करून आपण सुद्धा त्या मुलांना ते आहार आपल्या मुलांना दिले गेले पाहिजे. आणि सुरुवातीचे जे शंभर दिव हजार दिवस आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. ते अशा करतात की गर्भात राहिलेल्या बाळापासून बाळापासून जे सुरुवात म्हणजे आपण पाहतोय कुपोषणाचं प्रमाण आता आपल्या जरी तालुक्यात कमी असलं तरी बाकी काही जिल्ह्यांचं खूप असं प्रमाण आहे. तर ते हजार दिवस जर काळजी जर घेतली तर आपलं बा बालक होणारं बालक आहे ते सुदृढ आणि निरोगी होणार आहे. त्यासाठी म्हणजे गर्भात बाळ आहे तेव्हापासूनच आईने म्हणा, घरच्या कुटुंबानं म्हणा किंवा तिच्या पतीनं त्या मातेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि तशा पद्धतीची काळजी घेतली तर निश्चितच आपलं बाळ सुदृढ जन्माला येणार आहे. त्यासाठी आपल्याला हे हजार दिवस शासनानं जे दिलेले आहेत त्याची काळजी घेणं, त्या त्याचं फॉलोअप करणं हे खूप गरजेचं आहे. आणि ते लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं काम ही माझी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करत असते. आणि खरं सांगायचं झालं तर ह्या प्रकल्प दोन मधल्या सर्व ज्या आहेत म्हणजे सुपरवायझर, त्या अगदी चढावडीनं काम करत असतात. अगदी तुमच्या सत्रे मॅडम आहेत, शिवले मॅडम आहेत, ढाणे मॅडम आहेत, म्हणजे सगळ्याच सुपरवायझर, तर त्या चढावडीनं करत असतात. त्यांना असं वाटतं की माझ्या बीटमध्ये कुपोषणाचं प्रमाण कसं झालं पाहिजे किंवा तुमचं पर्यावरण संदर्भ पर्यावरण संतुलनाचा जो भाग आहे तो सुद्धा माझ्या बीटमध्ये अगदी माझा बीट सगळ्या तालुक्यात पुढे आला पाहिजे, असं प्रत्येक चढावडीनं काम करत असतात. त्यामुळं कामही प्रत्येकीच्या बीटमध्ये खूप चांगल्या प्रकारे होत आहे. त्यामुळे मी मनापासून माझ्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, सुपरवायझर आणि तालुक्याचे आपले भिंगारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम ह्या I C D S विभागाचं चाललेलं आहे. त्याबद्दल मी मनापासून सर्वांना धन्यवाद व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय भारत.